हॅलो एव्हरीवन, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वजण तुम्ही सुखात आनंदात असाल असं मी अपेक्षा व्यक्त करते आणि तेही स्वामींच्या कृपेने. काय झालं, आता मी उभ्या देवाला चाललेले आहे. उभ्या देवाकडे मी थोडं थोडं सांगणं केलेलं की माझ्या बाबांना बरं वाटू देत, कारण त्या दिवशी दिवसभर बाबांची तब्येत बिघडलेली आणि खरंच मी उभ्या देवाला सांगणं केलं आणि लगेच बाबांची तब्येत बरी झाली. तर बाबांची तब्येत बरी झाल्यानंतर मी नारळ अर्पण करेन म्हणून सांगितलेलं होतं. तर मी आत्ता इथे माझ्या गाडीकडे आलेले आहे आणि आत्ता आपण उभ्या देवाकडे जाऊया नारळ अर्पण करायला. आणि दोन नारळ मी बोललेले होते. ॲक्च्युली एक नारळ माझ्या बाबांना बरं नव्हतं म्हणून बरं वाटल्यानंतर मी अर्पण करेन असं बोललेले आणि दुसरा नारळ मी, आमच्याकडे आज सकाळी एवढे माकड आमच्या कंपाऊंडमध्ये आलेले ना, मला त्यांना कंट्रोल करणं शक्य झालं नाही. मी खरंच रडकुंडीला परतले अक्षरशः. आणि मग त्यावेळी मी देवाला असं सांगणं केलं की उभ्या देवालाच की हे जाऊ देत हे माकड, की नंतर मग मी नारळ अर्पण करेन. मग म्हटलं आता लगेचच म्हटलं आपण जाऊया उभ्या देवाकडे आणि मी इथे आता आलेले आहे दोन नारळ घेऊन. तर मग हे दोन नारळ मी देवासमोर ठेवलेत आणि ही पिवळी फुलं, उभादेव म्हणजे हे शंकराचं देवस्थान आहे आणि त्या ठिकाणी पिवळी फुलं अर्पण करावीत. तर मी दोन पिवळी फुलं देवाला घातलेली आहेत आणि हे दोन मी नारळ ठेवले आणि सांगणं करते मी आता देवाला, असंच तू माझ्या सहाय्यावरती राहा माझ. आजकाल आपलं कोण ऐकतंय हो देवाव्यतिरिक्त. मी दिवसभर त्या दिवशी खरंच खूप प्रयत्न केले बाबांना बरं वाटावा म्हणून. डॉक्टरांकडून जाऊन आले, त्यांना डॉक्टरांना फोन केलेले, पण बाबांची काही तब्येत बिघडत बिघडत होती सारखी आणि काय करावं मला काही समजत नव्हतं. अशा वेळी मग शेवटचा आपण एक पर्याय निवडतो. म्हणजे घाबरण्यासारखं मोठा सिरियस मॅटर नव्हता, पण ते ज्या अवस्थेत होते ना, ते ज्या कंडिशनमध्ये होते ना, ते बघवत नव्हतं. ॲक्च्युली त्यांना मध्ये मध्ये खोकला त्यांना भरपूर येतो आणि त्यांना अस्थमाचा त्रास सुरू होतो.
मला काही सुधरेना, कारण संतोषसुद्धा घरात नव्हते आणि कोणाला सांगायचं आपण अशा वेळी. मग त्यावेळी मी देवाला सांगणं केलं आणि मग खरंच बाबा त्यावेळी लगेचच एक अर्ध्या पाऊण तासात बाबा आमचे बरे झाले. आणि मग नंतर मग आता सगळं व्यवस्थित आहेतच बाबा आणि त्यांची औषधं वगैरे पण चालू आहेत. आणि तसाच आज सकाळचा अनुभव, एवढे माकड आले, एवढे माकड आले ना आमच्या कंपाऊंडमध्ये आणि गेले 4-5 दिवस ते आहेतच, पण आज अक्षरशः वरती आमच्या घराच्या वरती पत्र्यांवर पण नाचत होते आणि खूपच त्रास दिला, म्हणजे मला कंट्रोलच करता येईना. मग मी शेवटी देवाला सांगणं केलं आणि खरोखरच गेले. असा आमचा हा उभादेव आहे. सांगण्याचा तो तात्पर्य काय आहे की आम्हाला वेळोवेळी उभ्या देवाचा अनुभव आहेच, येतोच. पण मी हे शेअर तुमच्याशी का करते की आमचा देव जो आहे ना, हा उभादेव आमच्या प्रत्येक वेळी आमच्या सहाय्यावर असतो आणि तो प्रत्येकाच्याच हाकेला धावतो. तसंच आपल्या सर्वांनासुद्धा त्याचा अनुभव नक्कीच येईल. तुम्ही खरोखर तुम्ही जिथे असाल तिथून त्याला सांगणं करा, उभादेव तुमच्या हाकेला नक्की धावतो. असा इथला प्रत्येकाचा अनुभव आहे. तर मी आता नारळ वाढवले दोन्ही. आणि नंतर मग मी येताना ना कोयता घेऊन आलेले, कारण मला असा नारळ असं तोडता येत नाही, दगडावरती आपटून असं मला वाढवता येत नाही, त्यामुळे मी येताना कोयता घेऊन आलेले. जर तिथे असते ना रवी गावकर काका किंवा भास्कर गावकर काका, तर त्यांनी ते सांगणं करून, त्यांनी गारणं करून, पण यावेळेला ते नसतात, ते दोघेजण नसतात. त्याच्यामुळे मला माहिती होतं आपल्याला स्वतःलाच हे काम करावं लागणार आहे. ते असताना मला येणं शक्य झालं नाही, कारण त्यांच्या बोलण्याला मान असतो, त्यांच्या गारण्याला मान असतो, पण मला ते असेपर्यंत येणं शक्यच नाही. मी प्रयत्न करत होते ते असेपर्यंत येण्याचा आणि त्यांना दक्षिणा रूपात देण्यासाठी मी पैसे पण आणलेले होते, पण नाही, मग मी इथे देवाकडेच ठेवले ते पैसे आणि मी स्वतःच नारळ म्हटलं नसले ते त्या दोघांपैकी कोण एखादा नसला तर मग आपण स्वतः नारळ वाढवायचा आणि तो कोयत्याने वाढवायचा. पण सांगणं केलंय त्याप्रमाणे लगेचच ते आपण पूर्ण करायचं, एकदा राहिलं की राहिलं. तर मग मी देवाला नमस्कार केला, खूप छान वाटलं माझा नवस पूर्ण झाल्यानंतर, एवढं मला बरं वाटलं. आणि मी सांगितल्याप्रमाणे लगेचच येऊन मी नारळ पण अर्पण केला जागेवरती येऊन.
खूप बरं वाटलं. हे बघा, हे मी पैसे ठेवते आहे. तिथे वेगवेगळ्या त्या वस्तू लावलेल्या होत्या, त्याच्यात एक छोटंसं पाळणं लावलेलं होतं, त्या पाळण्यामध्ये मी ते ठेवून दिलेले. माहीत नाही त्यांच्यापर्यंत पोच झाले असतील नसतील काय माहीत नाही, पण मी देवाला अर्पण केले. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी आता हा थोडा आमचा उभादेव दाखवते. हे बघा. आणि ह्याच्या आधी मी 2 व्हिडिओज तयार केलेले आहेतच उभ्या देवाचे, त्यामधून मी तुम्हाला पूर्णपणे त्याची माहिती आणि महती आणि परिसर दाखवलेला होता. आत्ताच परत तुम्हाला मी हे दाखवते एकदा फिरून थोडक्यात. मला जास्त वेळ इथे थांबणं पण शक्य नाही आहे, कारण दुपारची वेळ आहे. तर मग ही आपण गडनदी पाहतोय. या गडनदीचं पाणी थोडं आता कमी झालेलं आहे. झूम करून तुम्हाला दाखवते मी. तर एकदम स्वच्छ असं पाणी दिसतंय, कारण पाऊस नाही आहे काल आज. पाऊस जर असेल तर गढूळ पाणी येतं. आता ना मध्येच ढग आलेले, मला वाटलं आता पाऊस पडेल, कारण जे ऊन होतं ते ऊन गेलं आणि थोडासा काळोख पडला. मला वाटलं आता पाऊस नक्कीच पडणार आणि मग मी जाण्याची थोडी घाई केली. तर हा बघताय तुम्ही आता उभदेवाचा परिसर आणि मी माझ्या गाडीकडे आलेले आहे आता.
नंतर मी पुढे आले तर पावसाचं चिन्ह गेलं परत. तर मग म्हटलं थोडा परत काढला मोबाईल आणि रेकॉर्डिंग केलं. तर हा तुम्ही पाहू शकताय. इथून मला पलीकडे जायचं आहे म्हणून सगळ्या गाड्या थांबतायत का, मी सगळ्या गाड्या यायच्या बंद होत आहेत का मी बघते आणि मग मी पलीकडे जाणार आहे आमच्या घराकडे. तर मग हा हायवे आहे. आणि मी आता आलेले आहे घरी. आणि मी आता जाऊन गेट लावणार आहे. तर माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमधून नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा रोज तुम्ही माझे व्हिडिओज पाहत असाल पण अजून सबस्क्राईब केलं नसेल आणि जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या या चॅनलला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि भरपूर लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून उभ्या देवाची माहिती आणि महती सर्वांपर्यंत पोचेल आणि माझा अनुभवसुद्धा पोचेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सर्वांनी आपली काळजी घ्या. Bye bye.